नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VCC ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आपण उष्णता हा चॅप्टर चालू केलेला आहे. तर त्याचा आज आपलं हे तिसरं लेक्चर आहे. एकदम छोटंसंच आहे. याच्यामध्ये आपण एक कन्सेप्ट आहे, ठीक आहे, तर ती छोटीशीच कन्सेप्ट या ठिकाणी काय करणार तर पाहणार आहे. तर पहा, सगळ्यात पहिले तर या ठिकाणी तुम्हाला काय केलंय, पुनर्हिमायान किंवा त्याला रिगलेशन असं नाव दिलेलं आहे, ठीक आहे. आता हे नेमकं काय असतं ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पण आता हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय करायची आहे, कृती करायची आणि ती कृती करून पाहून नंतर ती कन्सेप्ट काय करायची आहे, समजून घ्यायची आहे. तर त्यासाठी त्यांनी कृतीमध्ये काय केले पहा, एक मोठी बर्फाची लादी दिली पहा. त्या बर्फाच्या लादीवरून एक तारेचा तुकडा आहे आणि या तारेच्या इकडच्या भागाला एक वजन लावलेलं आहे आणि पलीकडच्या भागाला पण तेवढंच वजन लावलंय. आणि समजा असं गृहीत धरा, ही बर्फाची लादी असं गृहीत धरा ही, आणि इकडं तारे अशी टाकलेली आणि इकडनं तार अशी टाकली, दोन्हीला पण काय केले तर वजन लावलेले तर. मग ठीक आहे, मग इथं साहित्य काय लागतंय, बर्फाची एक लादी ही तर दिसतीये, एक बारीक तार ही लागलेली त्याला जोडलेली, दोन समान वजनाचे चकले किंवा वजन, ठीक आहे, हे चकले म्हणजे म्हणा किंवा त्याला वजन दिले. कृती काय करायची आहे, बर्फाची लादी स्टँडवर इथं तुम्हाला ठेवायची आहे, तारेला दोन्ही टोकावर समान वजन बांधावे, हे बांधले आणि ते वजन त्याच्यावरती सोडायचे. ही तार बर्फाच्या लादीवर ठेवावी. आता ही जी तार आहे आपण बर्फाच्या लादी तार बांधली दोन वजनाला आणि ती तार तशीच आपण बर्फाच्या लादीवर मांडलेली. काही वेळाने तार बर्फात कापली जाईल व खालील सरकेल, पण बर्फ तुटणार नाही. म्हणजे होतं काय पहा, ही जी तार आहे ही बर्फातून अशी तुटून खाली गेलेली तुम्हाला इथं दिसेल. पण आता जर समजा तार या बर्फाच्या मधून अशी आरपार गेलेली आहे, पण तुम्ही थोड्या वेळानंतर जर बघितलं की बर्फ वेगळा होतोय का, म्हणजे तू एखाद्याने काय केलं, इकडनं टच करून असं ओढण्याचा प्रयत्न केला आणि एक जणांनी इकडं ओढण्याचा प्रयत्न केला, तर हा बर्फ वेगळा होणार नाही. मग असं नेमकं का होतं, किंवा यालाच आपण काय म्हणतो, पुनर्हिमायन म्हणतो किंवा रिगलेशन असं म्हणतो. मग आता ते कसं होतं ते आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, पाहायचंय. आता पहा, आता इथं होतं काय ते आपण पाहू. एक छोटीशी संकल्पना आहे, ती फक्त इथे एक लक्षात घ्या. जर समजा आपण असं गृहीत धरू, एक पाणी आहे माझ्याकडे, ठीक आहे, या ठिकाणी काय केलं, पाणी आहे, ठीक आहे, आणि दुसऱ्या बीकरमध्ये पण काय आहे, पाणी आहे, ठीक आहे. या बीकरमधलं जे पाणी आहे, या पाण्याला मी काय केलं, पाणी समजा असं गृहीत धरा, इथं आपल्याला काय करायचंय, हा ठीक आहे. आता या पाण्याला आपल्याला असं गृहीत धरा की आपल्याला बर्फात रूपांतर करायचंय. ह्या पाण्याला काय करायचंय, बर्फात रूपांतर करायचंय. बर्फ दोन्हीकडे पाण्याचं तापमान काय सारखंच आहे आणि इथं पण बर्फ क्वांटिटी पण सारखी, ह्या पण पाण्याला बर्फात रूपांतर करायचंय. फक्त ह्या बीकरमध्ये आपण काय केलं, बाहेरून काहीतरी दाब दिला, हवेचा असेल किंवा कशाचा पण. मग बाहेरून जर तुम्ही दाब दिला, बाहेरून जर तुम्ही काय केला, दाब दिला, तर त्यावेळेस नेमकं काय होतं पहा, हा बर्फ जसं इथं आपल्याला असं गृहीत धरा की ह्या बर्फ जो आहे ज्याला दाब दिला नाही ते बर्फ जो आहे, बर्फ किती याला होत असतो, 0 डिग्री सेल्सिअसला. मग इथं तो 0 डिग्री सेल्सिअसला न होता त्याचा जो द्रवणांक आहे, ठीक आहे, तर तो काय होतो, कमी होऊन जातो. आणि तो कमी होऊन समजा काय झाला, वजा काहीतरी झाला, असं काही जरा वजा 2 डिग्री सेल्सिअस वगैरे काहीतरी होतो. ठीक आहे, मग 0 डिग्री सेल्सिअसपेक्षा काय होतो, कमी होतो. कधी जर बाहेरून दाब दिलेला असेल तर. मग ठीक आहे, मग बाहेरून दाब दिल्यामुळं किंवा त्याला आपण प्रेशर म्हणतो, तर त्याच्यामुळं काय होत असतं, जो त्या ज्या बर्फाचं म्हणजे ज्याच्यामध्ये पाण्याचं बर्फात रूपांतर होणार आहे ते तापमान आहे त्याच्यापेक्षा काय होत असतं, कमी होत असतं. मग आता याला आपण इथं समजून घेऊ. पहा, तारेखालील बर्फावर जास्त दाब पडतो. मग इथं तारेखालील जे बर्फ होता इथं काय झाला, दाब ह्या वरचा जो सेक्शन होता त्याच्यावर दाब काय झाला, जास्त पडला, त्यामुळे त्या ठिकाणी बर्फ वितळतो. ठीक आहे, आणि तो 0 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त दाबामुळे वितळणांक काय होत असतो, कमी होत असतो. मग आता विचार करा, समजा इथं दाब जास्त पडला, आता सध्या या बर्फाचं जे तापमान आहे, पहा सध्या या बर्फाचं जे तापमान आहे ते किती आहे, समजा 0 डिग्री सेल्सिअस आहे. आता दाब दिल्यामुळं त्याचा जो वितळण्याचा जो तापमानाचा ही टेम्परेचर आहे ते कमी झालं, कमी होऊन समजा ते काय झालं, वजा 2 डिग्री सेल्सिअस झालं. म्हणजे थोडक्यात दाब पडल्यामुळं जसं पहा पाण्याचं बर्फाचं रूपांतर पाण्यात किती डिग्री सेल्सिअसला होतं, 0. पण तोच बर्फ जर जास्त दाबाखाली असेल तर त्यावेळेस त्याला ते वजा 2 डिग्री सेल्सिअसलाच त्याचं काय कशात रूपांतर होईल, पाण्यामध्ये. मग वजा 2 डिग्री सेल्सिअसला जर पाणी तर वजा 1 डिग्री सेल्सिअसला पण पाणी असेल आणि 0 डिग्री सेल्सिअसला पण काय असेल, पाणीच असेल. मग होतं काय पहा, इथे दाब पडल्यामुळं ह्याचा जो वितळण्याचा जो बिंदू आहे, ठीक आहे, तर ते तापमान ते काय होऊन जातं, कमी होऊन जातं. मग कमी झाल्यामुळं काय होईल, ते जास्त तापमान त्याच्यासाठी त्याची स्थिती कोणती असणार आहे, द्रव स्थिती असेल. म्हणजे कसं पहा, समजा पाणी जो आहे तो 0 डिग्री सेल्सिअसला कोणत्या रूपात असतो, जनरल आपण बघतो दाब दिला नसताना बर्फ, आणि तो जर 1 डिग्री सेल्सिअसला गेला तर तो कशामध्ये रूपांतर होतो, पाण्यामध्ये. मग झालं काय माहितीये का, दाब दिल्यामुळं जो त्याचा द्रवणांक होता तो 0 डिग्री सेल्सिअस होता तो त्यापेक्षा कमी झाला. मग कमी झाला म्हणजे तो पहा जसं 0 डिग्री पेक्षा 1 ने कमी असेल तर पाण्यात रूपांतर होईल. मग वजा 2चं वजा 1 असेल तरी पाणी असेल आणि 0ला पण काय असेल, पाणी असेल. म्हणजे पहा 0 डिग्री सेल्सिअसला कमी दाबाला बर्फ पण कशात कोणत्या स्थितीत राहील, कोणत्या पाण्याच्या स्थितीत राहील, कधी दाब जर बाहेरून जास्त दिला तर. मग तेच तुम्हाला इथं सांगितलंय की ते पाणी काय होतं, बर्फ काय होतं, वितळतो. वितळलेले पाणी तारेखाली सरकते. आता हे वितळलेले पाणी कुठे गेलं, तारेच्या खाली इथं सरकलं आणि नंतर तारे मागून पुन्हा पाणी गोठून बर्फ बनतो. या प्रक्रियेस पुनर्हिमायान असं म्हणतात. मग आता होतं काय पहा, समजा आपण असं गृहीत धरू की ही जी बर्फाची लादीची रुंदी आहे, आता ही तार आहे, जसजसं ही तार खाली खाली जाईन पहा, जसजसं ही तार खाली खाली जाईन तसं तसं वरती जे लागलेलं प्रेशर आहे वरच्या भागातलं ते कमी कमी होत जाईल, म्हणजे दाब कमी होईल. म्हणजे पहा, जर ही तार सगळ्यात वरती होती, नंतर ही तार या ठिकाणी आली तर इथलचा दाब तर आता वरती जो होता तो कमी झाला. मग दाब कमी झाला, मग जसं दाब वाढल्यानंतर याचा द्रवणांक कमी होतो तसंच परत द्रवणांक काय होईल, वाढेल. म्हणजे परत ते 0 डिग्री सेल्सिअसला कशामध्ये कोणत्या स्थितीमध्ये जाईल, तुम्हाला बर्फ या स्थितीत जाईल. ठीक आहे, सो दाबामुळे हे सगळं होतं. हा, पुढं काय दिलंय, दाब वाढवल्यास बर्फाचा वितळणांक कमी होतो. इथं दिलंय पहा, दाब वाढवल्यामुळे काय होतं, जो बर्फाचा तुमचा वितळणांक होता जो 0 डिग्री सेल्सिअस होता तर तो काय झाला, कमी झाला. ठीक आहे, दाब कमी झाल्यानंतर पाणी परत 0 डिग्री सेल्सिअसला गोठते. मग दाब कमी झाला, मग परत दाब ही तार खाली गेल्यानंतर इथं दाब कमी होतो, मग दाब कमी झाल्यामुळे परत ते पहिल्या स्थितीला येतं. ठीक आहे, बर्फ याच्यामुळेच काय होतं, बर्फ तुटत नाही आणि कारण तारेमागे वितळलेले पाणी पुन्हा गोठत जाते. मग पहा, जसं ती तार खाली खाली जाते तसं तसं वरचं जे पाणी ते परत काय होतं, गोठत जातं. मग याच प्रक्रियेला आपण काय म्हणतो, पुनर्हिमायान असं म्हणतो. त्यामुळे जरी तार बर्फातून गेली तरी त्या ठिकाणी बर्फ तुटत नाही. मग त्यांनी इथं काय दिलंय पहा, बर्फाची लादी तारेमुळे का तुटत नाही. आता त्यांचं असं म्हणणं आहे की बर्फाची लादी तारेमुळे का तुटत नाही, कारण का ज्यावेळेस तार त्याच्यातून जाणार आहे त्यावेळेस बर्फाचे जे तुकडे येतं, पहा जसं आपण असं गृहीत धरू ही तार याच्यातून जात होती, जसं ही तार खाली जाईल तसं तसं दाब खाली जातो, वरती जो दाब आहे तो कमी होतो आणि मग परत त्या पाण्याचं रूपांतर कशात होतं, बर्फामध्ये होतं. ठीक आहे, मग हेच दिलंय पहा, तार बर्फावर दाब टाकते, त्या दाबामुळे तारेखाली बर्फ वितळतो, जिथं दाब आहे तिथं बर्फ वितळतो, वितळलेले पाणी तारे खालून पुढे जाते आणि तारे मागे पुन्हा गोठते. मग जसं तार खाली जाईल तसं तसं ती वितळत जाते आणि वरती जो भाग आहे तो परत गोठत जातो, त्यामुळे बर्फाची लादी तुटत नाही, फक्त तार बर्फातून काय होते, बाहेर सरकते. ठीक आहे, पुनर्हिमायान आणि अप्रकट उष्मा यात काही संबंध आहे का? आता होतं काय पहा, ज्यावेळेस तार त्या बर्फाच्या लादीतून चाललेली असेल त्याचं पाण्यात रूपांतर होतं, मग पाण्यात रूपांतर झालं म्हणजे तिथं अप्रकट उष्मा झाली, म्हणजे ज्यावेळेस पाण्यात रूपांतर होत असतं त्यावेळेस उष्णता शोषली जाते, मग त्या दाबामुळे जी उष्णता तयार होते थोडक्यात ती काय की झाली, बर्फ काय करून शोषून घेईल, त्यामुळे तिथं रूपांतर कशात होणार, पाण्यामध्ये. म्हणजे पहा ही जी लादी होती तर या लादीच्या वरती जर ज्यावेळेस तार असेल त्यावेळेस त्याचं इथं उष्णता काय केली शोषली जाईल, जसं ही तार खाली खाली येणार आहे तसं तसं ती उष्णता परत बाहेर फेकली जाईल आणि परत रूपांतर कशामध्ये होणार आहे त्याचं, आपण पाहिलेलं आहे पाठीमागच्या लेक्चरमध्ये, उष्णता शोषली गेली त्यावेळेस काय होतं, बर्फाचं पाण्यात रूपांतर होतं आणि उष्णता देऊन टाकली त्यावेळेस पाण्याचं रूपांतर बर्फात होतं. मग तेच इथं सांगितलंय पहा, पुनर्निर्माण प्रक्रियेत बर्फ वितळतो व पुन्हा गोठतो. ठीक आहे, या वितळणे व गोठणे प्रक्रियेस अप्रकट उष्णता असं म्हणतो. वितळणे म्हणा किंवा गोठणे म्हणा यालाच आपण अप्रकट उष्मा म्हटलंय. ठीक आहे, आणि हीच या ठिकाणी काय करते, भूमिका बजावते. पहा, वितळण्याचा बर्फ अप्रकट उष्णता शोषतो आणि गोठताना तोच अप्रकट उष्णता काय करतो, परत सोडतो. म्हणजे पहा, ज्यावेळेस ते बर्फ वितळत असतो त्यावेळेस तो उष्णता शोषून घेतो आणि ज्यावेळेस त्या बर्फाचं रूपांतर पाण्यात होतो त्यावेळेस ती परत उष्णता काय केली, बाहेर सोडली जाते. ठीक आहे, पाण्याचं रूपांतर नंतर बर्फात होताना. त्यामुळे पुनर्गर्मन ही प्रक्रिया अप्रकट उष्माशिवाय घडू शकत नाही. जर तसं नसतं तर ही प्रक्रिया घडलीच नसती. ठीक आहे, म्हणजे उष्णता नुसती शोषली असती आणि परत जर दिलीच नसती तर फक्त बर्फाचं पाण्यात रूपांतर झालं असतं. ठीक आहे, तर या पद्धतीने इथं आपण सांगू शकतो. आता पुढे काय दिलंय पहा, दाब वाढल्याने वितळणांक कमी होतो हे उदाहरणासहित स्पष्ट करा. मग आपण आत्ताच पाहिलं होतं तारेच्या बाबतीत काय, ज्यावेळेस तारेचा दाब त्याच्यावरती वाढला त्यावेळेस तिथला जो हे काय वितळण्याचा वितळणांक जो आहे तो काय झाला होता, कमी झाला होता. मग इथं दिलंय पहा, सामान्यतः दाबाखालील बर्फाचा वितळणांक 0 असतो, पण जर बर्फावर दाब वाढीला तर त्याचा वितळणांक कमी होऊन होतो. मग त्याचा वितळणांक काय झाला, कमी झाला. मग तारेखालील दाब वाढल्यामुळे त्या भागातील बर्फ काय झाला, 0 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाला वितळतो. वितळलेले पाणी तारेमागे आल्यावर परत दाब कमी होतो. हे आपण याच्या अगोदरच पाहिले की जसं तारेचा इथं सुरुवातीला दाब जास्त होता तर इथं वितळणांक काय होतो, कमी होऊन जातो. मग कमी झाल्यामुळे ही इथं पाण्यात रूपांतर होतं आणि नंतर मग ही तार काय होते, खाली जाते. ठीक आहे, पहा तुम्हाला मग सांगितलं होतं, पहा काय असतं आपल्याकडे 0 डिग्री सेल्सिअसला बर्फ जो आहे तो काय होत असतो, वितळत असतो सामान्यतः. पण दाब दिल्यामुळे तो समजा -4 डिग्री सेल्सिअसलाच वितळतोय असं गृहीत धरा. मग इथं वितळतो याचा अर्थ तो 0 डिग्री सेल्सिअसला कोणत्या स्थितीत असेल, पाण्यामध्ये. कारण का तो दाब असल्यानंतर तो कितीला वितळतोय, -4 डिग्री सेल्सिअसला. पण आता आपल्याकडे जर 0 डिग्री सेल्सिअस असेल, -3 जरी असेल तरी पण तो काय होणार आहे, वितळणार आहे. ठीक आहे, पुढचा भाग पहा. पुढे काय दिले, आपण एखादा पदार्थ थंड आहे की उष्ण आहे हे जाणवते प्रत्यक्षात आपल्या शरीराच्या तापमानाशी संबंधित आहे का? तर याचं उत्तर पण बरोबर आहे, होय का? मला सांगा, शक्यतो आपल्या बॉडीचं जे तापमान असतं ते 37 डिग्री सेल्सिअस आहे. मग आपलं जे तापमान आहे, समजा आपल्या हाताचं जे तापमान आहे असं गृहीत धरा, ते किती आहे, 37 डिग्री सेल्सिअस आहे. त्याच्यापेक्षा जर कमी तापमानाला, त्याच्यापेक्षा कमी तापमानाला तुम्ही हात लावला, म्हणजे उदाहरणार्थ बर्फाच्या तुकड्याला हात लावला, <coughs> बर्फाच्या तुकड्याचं तापमान किती आहे, समजा 0 डिग्री सेल्सिअस आहे. मग याला हात लावल्यानंतर किंवा थंड वस्तूला हात लावल्यानंतर ती वस्तू तुम्हाला थंड का जाणवते, कारण आपल्या शरीरामधून तिकडे उष्णता काय केली जाते, पाठवली जाते. कारण आपल्या बॉडीचं तापमान जास्त आहे आणि त्याचं तापमान कसं आहे, कमी आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गरम वस्तूला हात लावतात, समजा एखाद्या वस्तूचं तापमान आहे 60 डिग्री सेल्सिअस, गरम वस्तूला हात लावतात त्यावेळेस आपल्याला ती गरम जाणवते. गरम का जाणवते, कारण याचा अर्थ उष्णता तिकडनं आपल्या बॉडीमध्ये येऊ राहिलेली. ठीक आहे, मग उष्णता तिकडनं आपण ग्रहित करू राहिलो त्यावेळेस वस्तू काय होत असते, आपल्याला गरम जाणवते. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्या वस्तूला काय करतो, उष्णता देतो, त्यावेळेस आपल्याला वस्तू काय जाणवते, थंड जाणवते. मग तेच तुम्हाला इथं दिलंय पहा, आपण जेव्हा एखाद्या वस्तूला स्पर्श करतो तेव्हा आपल्याला उष्णतेचे हस्तांतर जाणवते. कसं पहा, जर वस्तूचे तापमान आपल्या शरीरापेक्षा कमी असेल इथं, तर आपल्या शरीरातून उष्णता त्या वस्तूकडे जाते, आपणास ती वस्तू थंड वाटते. आणि याच्या उलट पहा, जास्त तापमानाच्या वस्तूला हात लावा, जर वस्तूचे तापमान आपल्या शरीरापेक्षा जास्त असेल तर उष्णता त्या वस्तूकडून शरीराकडे येते, आपणास ती वस्तू काय होते, उष्ण जाणवते. ठीक आहे, आणि याच पद्धतीने आपल्याला एखादी वस्तू थंड आहे किंवा म्हणजे थंड आहे म्हणा किंवा उष्ण आहे याची काय होते असते, जाणीव होत असते. ठीक आहे, ओके, तर इथपर्यंतच हा पॉईंट आपला आहे. तर लक्षात घ्या, हे रेग्युलेशन पॉईंट वगैरे आहे, एक छोटासाच तुम्हाला एक संकल्पना होती. ठीक आहे, तर ती व्यवस्थितपणे आपण काय केलेली इथं समजून सांगितलेली. तर याच्या पुढचा जो भाग आहे तर तो आपण काय करणार इथं पुढील लेक्चरमध्ये पाहणार आहेत. तोपर्यंत गुड बाय.